अशा पद्धतीची भाजी करचाल की एकासोबत दोन पोळ्या तुम्ही नक्की खाचाल. इथे मी वाळवलेले मासे घेतले आहेत. तुमच्याकडे या माशांना काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. मासे कसे स्वच्छ करायचे वाळवलेले, समोरचा तोंडाचा भाग काढून घ्यायचा आहे आणि पाठीमागचा शेपटाचा भाग काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे सर्व मासे तोडून घेतले आहेत इथेच मी. तर आता आपण सर्वात पहिल्यांदा एक कढई घेणार आहोत. कढईमध्ये कढई इथे मी आधीच गरम होण्यासाठी ठेवली होती. कढईमध्ये सुरुवातीला आपण मासे छान गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मासे भाजून रेडी झाले आहेत तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे मा माश्याची भाजी करण्यासाठी काही इथे साहित्य मी घेतले आहेत. दोन मोठे कांदे त्याचे पातळ असे स्लाइस करून घेतले आहेत. एक मोठा टोमॅटो चिरून घेतला आहे बारीक. मसालाही इथे खूप कमी वापरणार आहोत. तर इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. दोन चमचा घरचा काळा मसाला घेतला आहे. एक अर्धा चमचा हळद घेतली आहे. तर इथे बघू शकता माशांचा रंग बदलला आहे आणि आता आपण मासे एका प्लेटमध्ये काढून त्याला स्वच्छ पाच ते सहा पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता माशांच्या पाण्याला किती घाण असं दिसत आहे. असंच आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे आपण कढईमध्ये तीन माप तेल घालून घेतले आहे. तेल आपलं छान गरम झालं आहे. तर आपण बारीक चिरून घेतलेले कांदे यामध्ये घालून घेणार आहोत. कांदा आपला छान परतून झाला की त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो नरम होण्यासाठी इथे मी त्यात चवीनुसार मीठ मीठ घालून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो छान नरम होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये घरचा काळा मसाला, हळद घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाळवलेले सर्व मासे छान धुवून स्वच्छ घेतले आहेत आणि हे मासे आपण यामध्ये घालून घेणार आहोत. मासे छान परतल्यानंतर त्यावर आपण पाच मिनिटं झाकण लावून भाजी वाफवण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर इथे बघू शकता पाच मिनिटांनी झाकण उघडून बघायचं आहे. इथे बघू शकता भाजी आपली फार सुंदर अशी दिसत आहे. भाजीला रंगही छान आला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथे मी भाजी एका वाटीमध्ये काढून घेतली आहे आणि सोबत ज्वारीची भाकरी घेतली आहे. हवं तर तुम्ही तांदळाची भाकरी घेऊ शकता. सोबतीला मी इथे कांदा घेतला आहे. भाजी चवीला खूप म्हणजे खूप अप्रतिम लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. इतकी चमचमीत आणि कमी मसाले घालून कोळंबीची भाजी चवीला एकच नंबर लागते.
तर आज आपण वाळवलेल्या कोळंबीची सुकी भाजी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे कोळंबी हे वाळून घेतलेली कोळंबी आहे, मार्केटमध्ये मिळते. तर इथे मी कोळंबी घेतली आहे आणि मी तुम्हाला सांगते ही कोळंबी कशी तोडायची. हा समोरचा भाग आहे आणि जे छोटे छोटे जे पायाचे भाग आहेत आणि शेपटी आहे त्याची, ती तोडून घ्यायची. तर इथे बघू शकता तुम्ही, हे समोरचा भाग आणि हे जे छोटे पायांचा भाग आहे ते तोडून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपल्याला मी अशा पद्धतीने सगळ्या कोळंबी छान अशा तोडून घेतल्या आहेत. तर भाजीसाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहेत. तर इथे मी दीड चमचा मी घरचा काळा मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, एक छोटा टोमॅटो घेतला आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि भाजीला तेल लागणार आहे आपल्याला. वाळवलेल्या कोळंबी माशांना काय म्हणतात हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. सर्वात पहिल्यांदा आपल्याला कोळंबी भाजून घ्यायची आहे. तर आपण कोळंबी भाजून घेण्यासाठी मी ते कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे आधीच आणि आपल्याला छान असं कोळंबी लो टू मीडियम हीटवर भाजून घेणार आहोत आपण. तर आपले छान असे वाळवलेले कोळंबी भाजून झाले आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कोळंबी भाजण्यासाठी मला साधारण पाच ते सहा मिनिटं लागली आहेत लो टू मीडियम हीटवर भाजून घेण्यासाठी. तर आपले छान असे कोळंबी भाजून झाले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, कोळंबीचा कलर थोडासा बदलला आहे. तर आपण काढून घेऊया कोळंबी. आता तेल घालून घेणार आहोत. साधारण मी इथे तीन माप तेल घालून घेतलं आहे. बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत आपण यात आणि छान याला परतवून घ्यायचंय आपल्याला. ते छान परतून झाले आहे तर त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. त्यालाही छान आपण परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपले टोमॅटो मऊ होत नाही तोपर्यंत आपण ह्याला छान परतून घेणार आहोत. आणि मी इथे गॅस मोठा ठेवून छान परतून घेते. हे कांदे आणि टोमॅटो आपले छान परतून झाले आहेत. तर इथे मी कोळंबी ते तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आपण ही कोळंबी यात घालून घेणार आहोत. छान याला परतवून घ्यायचं आहे.
तर इथे झाकण लावून दोन मिनिटं आपण परतून घेऊया. तर इथे दोन मिनिटं झाली आहेत, तर आपण झाकण उघडून बघूया. तर आपले कोळंबी छान परतून झाले आहे तेलामध्ये. तर आपण यामध्ये ड्राय मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी हळद घालून घेते, गरम मसाला घालून घेते, काळं तिखट घालून घेते आणि छान याला मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. तर ही भाजी करत असताना गॅस लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे. तर मी यात थोडंसं पाणी घालून घेते बँडिंगसाठी आणि छान याला मिक्स करून घेते परत एकदा. साधारण ह्याला दोन ते तीन मिनिटं आपण गॅस लो टू मीडियम हीटवर ठेवून छान असं शिजवून घेणार आहोत. झाकण उघडून बघूया भाजी कशी झाली आहे. भाजीचा छान असा खमंग वास सुटला आहे. ते बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि छान याला मिक्स करून घेऊया. भाजी दिसायला आपली छान अशी सुंदर दिसते. तर इथे बघू शकता, अगदी झटपट होणारी भाजी आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटात आपली भाजी ही रेडी होते. चला तर मग आपण गॅस बंद करून घेऊया. छान आपली घडीची पोळी इथे मी ठेवली आहे. मस्त भाजी चवीला अप्रतिम झाली आहे. एकदा तुम्ही अशा प्रकारची कोळ वाळवलेल्या कोळंबीची भाजी नक्की ट्राय करून बघा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे छान असे मार्केटमधनं बोंबील आणले होते आणि हा बोंबल्याचा भाग आपण असा समोरचा भाग असा काढून घ्यायचा आहे आणि त्याच्या आतलं जे काळं भाग असतं तेही आपण काढून घ्यायचं आहे आणि त्याची पाठीमागची जी शेपूट असते तीही आपण काढून घ्यायची आहे आणि असं हाताच्या साहाय्याने ते बोंबील असं तोडून घ्यायचं आहे. तर आपण हिरवं वाटण घालून आज बोंबील बघणार आहोत, वाळलेल्या बोंबीलची सुकी भाजी बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य, तर मी इथे थोडीशी पुदिना घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर, हा एक लिंबू आहे, हा लिंबाचा एक लिंबाचा रस काढून घेतला आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, अर्धा चमचा हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा खोबरा पावडर घेतला आहे, एक अर्धा चमचा जिरे घेतले आहेत आणि एक चमचा गरम मसाला घेतला आहे. आणि इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, ह्या कमी तिखटाच्या आहेत मिरच्या. तर आधी पहिल्यांदा आपण वाटण करून घेऊया. इथं मी आलं आणि लसूण एकत्र घालून घेतलं आहे, त्यासोबतच मी मिरच्या अशा तोडून घालतेय. तर मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तुम्हाला तिखट हवं असेल तर तिखट, जरा कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आणि आता हे कोथिंबीर आपण यात घालून घेणार आहोत. पुदिनाची पानंही आपण यात घालून घेणार आहोत. तर जिरेही आपण इथे घालून घेणार आहोत आणि हे खोबरंही, सुकं खोबरं आपण ह्यातच वाटून घेणार आहोत. तर मी इथे थोडंसं पाणी घालून घेऊन हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर इथे आपलं हिरवं वाटण वाटून तयार झालं आहे. तर आधी पहिल्यांदा आपण हे बोंबील आपण भाजून घेणार आहोत. तर बोंबील छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बोंबील आता भाजून होत आहे. तर इथे बघू शकता आपला बोंबलाचा रंग थोडासा लालसर होत आला आहे. तर आपण बोंबील एका ताटामध्ये काढून घेऊया. बोंबील आता आपण तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर कढईमध्ये मी तीन माप तेल घालून घेतेय. आपण बारीक चिरून घेतला आहे. तर पहिल्यांदा आपण कांदा घालून घेणार आहोत. अगदी हलकासा नरम झाला पाहिजे कांदा. इथे बघू शकता अगदी हलकासा नरम झाला आहे कांदा. तर आपण आता हे जे हिरवं वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण घालून घेणार आहोत. घातल्या घातल्यात खमंग असा वास सुटला आहे या वाटणाचा, अगदी छान वास दरवळत आहे. तर आपण याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर आपलं छान असं वाटण परतून झालं आहे. तर त्यामध्ये आपण गरम मसाला घालून घेऊया आणि त्यासोबत हळद घालून घेऊया आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बोंबील घालून घेऊया आणि छान याला परतायचं आधी आपल्याला हे लिंबाचा रस घालून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आणि इथे मी मिक्सरमध्ये अगदी छोट्या वाटीने मी अर्धीच वाटी पाणी घालून घेतलं आहे आणि हेच आपण उरलेलं पाणी यात घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आपण झाकण उघडून बघूया एकदा आपल्या बोंबीलच्या भाजीला तेल छान सुटलं आहे का. तर इथे बघू शकता आपल्या बोंबीलच्या भाजीला तेल असं छान सुटलं आहे. तर तुम्ही जेव्हाही झाकण लावून बोंबीलची भाजी पर शिजवण्यासाठी ठेवता तर मंद आचेवरच आपण हे असं शिज वाफून घेण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आपली छान अशी भाजी तयार झाली आहे. ही खूप वेगळ्या पद्धतीची आहे. तुम्ही एकदा असे अशा प्रकारची भाजी घरी नक्की ट्राय करून बघा. तर आपली भाजी रेडी झाली आहे. तर आपण गॅस बंद करून घेऊया. तर आपली भाजी छान अशी तयार झाली आहे. अगदी अप्रतिम भाजी चवीला लागते ही. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तीन प्रकारच्या वाळवलेल्या माशांची रेसिपी कोणती आवडली आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.